नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. premachi gosht ह्या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता सावनी आणि आदित्य दोघे रूममध्ये असतात. आता हा आदित्य झोपी गेलेला असतो. इंद्रा कोळी या सावनीला सावनी सावनी असा मोठ्याने आवाज देत येतात. तेवढ्यामध्ये आता सावनी दरवाजा उघडते आणि ह्या इंद्रा कोळीला बोलते की काय चाललंय तुमचं, माझा आधी झोपला आहे, काय सावनी सावनी मोठमोठ्याने ओरडताय. त्यावर इंद्रा कोळी बोलते की अगं मला असं म्हणायचं होतं की रोज तर आदित्य सईजवळ झोपतो, मग आज कसा बरं तुझ्याजवळ झोपला, असे पण इंद्रा कोळी या सावनीला बोलतात. त्यानंतर ही सावनी बोलते की माझा आधी इथे झोपला आहे, तुम्ही जशा आलात ना तशाच इथून निघून जा, बाकी काही मला माहीत नाही. एवढंच आता ही सावनी या इंद्रा कोळीला बोलते. आता तर इंद्रा कोळी खूप भडकते. त्यावर आता इंद्रा कोळी या सावनीला बोलतायत की ए चटक चांदणे, मला काही जास्त तू शहाणपणा शिकू नको, मी असा कोयता घेईन ना तुला उभ्यानेच मी कापून टाकेन, असे पण आता ह्या इंद्रा कोळी सावनीला बोलतात. आता इंद्रा कोळी तर खूपच भडकलेले असतात. त्यावर सावनी इंद्रा कोळीला बोलते की तुम्ही ज्या काही ह्या पोकळ धमक्या मला देत आहात ना त्या पोकळ धमक्या मला नका देऊ, जी तुम्ही सून करून आणली आहे ना मुक्ता, तिला ह्या धमक्या द्या, असे पण सावनी ह्या इंद्रा कोळीला बोलते. तर इंद्रा कोळी सावनीला बोलतात की अगं मी काही ह्या पोकळ धमक्या देत नाहीये, मी जे बोलते ना ते कधीही करूनच दाखवते, त्यामुळे तू काही माझ्या बोलण्याला पोकळ धमक्या समजू नकोस. त्यानंतर आता ही सावनी या इंद्रा कोळीला बोलते की आता तुमचं बोलून झालं आहे ना, मग एक काम करा, तुम्ही रूममधून निघून जा, माझा आधी झोपला आहे. त्यानंतर इंद्रा कोळी तेथून जातात. तर आता सावनी दरवाजा लावून घेते आणि इकडे पुन्हा आधीजवळ येऊन बसते. आता आधीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे पार्टीमध्ये हर्षवर्धन आणि मिहिका दोघे जण एकाच टेबलावरती बसलेले असतात. आता त्याच वेळेस मित्रांनो मिहीर सुद्धा समोरच्याच टेबलावरती बसलेला असतो. मिहीर आता ड्रिंक करत असतो. तेव्हा ही मिहिका या हर्षवर्धनच्या हातामध्ये हात देते. आता हे सर्व मिहीर बघत असतो. त्यानंतर हर्षवर्धन उठतो, पुन्हा या मिहिकाचा हात आपल्या हातामध्ये घेतो आणि अगदी मिहिकाच्या जवळ जातो. त्यानंतर मित्रांनो हे सर्व काही हा मिहीर बघतो. तसतसा मिहीर हा टेन्शनमध्ये खूप ड्रिंक करत असतो. मित्रांनो हा मिहीर तर खूपच टेन्शनमध्ये येतो, कारण मिहिका आणि हर्षवर्धन हे दोघेही खूप एकमेकांच्या जवळ आलेले असतात, रोमॅन्टिक झालेले असतात. दोघे एकमेकांवर खूप असे खुश होऊन आनंद घेत असतात. त्याच वेळेस मित्रांनो मिहीरला ह्या सर्व गोष्टी काही सहन होत नसतात. मिहीर आता काचेचा एक ग्लास आपल्या हातात घेतो आणि तो जागच्या जागी दाबतो. आता त्या काचेच्या ग्लासचे सर्व काही तुकडे ह्या मिहीरच्या हातामध्ये घुसतात आणि खूप काही रक्त येत असते. त्यानंतर आता ही मिहिका उठते आणि ह्या मिहीरजवळ येते आणि बोलते की अरे तुझ्या हाताला किती लागलं आहे, किती त्रास करून घेतो स्वतःला. तर आता मिहीर बोलतो की तू लांब जा माझ्यापासून, तू अगोदरच मी जिवंत असून मला अगदी मेल्यासारखं जिवंत आहे तेव्हाच तू दाखवून दिलेलं आहे, त्यामुळे तू लांब राहा, खोटं प्रेम करू नकोस.
आता हा मिहीर या मिहिकावर खूप भडकतो आणि बोलतो की का खोटं प्रेम केलं तू माझ्यावर, तुला पैसे कमी पडले होतेस का, असे पण आता मिहीर त्या ड्रिंकमध्ये ह्या मिहिकाला बोलतो. नंतर हा मिहीर बोलतो की अगं तुझ्यावर मी हा जीव ओवाळून टाकला होता आणि तू का अशी गद्दारी केली, तू मला तेव्हा सांगायचं ना की मला फक्त पैसे लागतात म्हणून, असे पण हा मिहीर या मिहिकाला ड्रिंकमध्ये बोलत असतो. त्याच वेळेस आता मुक्ता आणि सागर दोघेही या मिहीरच्या जवळ येऊन उभे राहतात. तेवढ्यामध्ये मुक्ता त्या मिहीरच्या हाताचं सर्व काही ते ब्लड बघते आणि मुक्ता लगेच या मिहीरला बोलते की अरे मिहीर, तुझ्या हातातून किती रक्त येतंय, किती लागलंय तुला. त्यानंतर ही मुक्ता आपल्या स्वतःच्या हाताने त्या लागलेल्या जागेवर बर्फाने शेकवते. तर आता हे सर्व काही मिहिका बघते. तर आता काही मिहीर त्या मुक्ताला त्या बर्फाने शेकून देत नसतो. मिहीर बोलतो की नाही वहिनी, मला ही जखम पूर्ण भरायची नाही आहे. वहिनी, काही जखमा अशा असतात आयुष्यामध्ये, काही लवकर भरतात परंतु काही लवकर भरत नाही. ही जखम लवकर भरेल परंतु माझ्या मनावर जो काही घाव झालेला आहे तो लवकर भरणार नाही आहे, असे पण आता मिहीर या मुक्ताला बोलतो. तर मुक्ता आता मिहीरकडे बघत राहते. त्यानंतर पुन्हा हा मिहीर दारू पिऊ लागतो. तर आता इकडे ही मुक्ता बोलते की नाही, किती वेळ असं दारू पिणार, अजिबात ती दारू प्यायची नाही, असे पण ही मुक्ता या मिहीरला बोलते. तू मला मोठी बहीण समजतोस ना, मग स्वतःची अवस्था एकदा बघ काय करून घेतली मिहीर तू, असे पण आता ही मुक्ता या मिहीरला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही पार्टी जी बिझनेसमॅनची आयोजित केलेली असते, ह्या कंपनीची जी डील आहे ती सागर कोळीला मिळालेली असते. आता मोठे मॅनेजर हे सर्वांसमोर सांगतात की आपल्याला ही बिझनेसची डील जी आहे ती आता सागर कोळी यांना मिळालेली आहे. आता सागर कोळींचं नाव ऐकताच इकडे हर्षवर्धनला तर खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे आता सागरला खूप आनंद होतो. काही साहेब सागरचं अभिनंदन करतात. मुक्तासुद्धा खूप खुश होऊन सागरकडे बघते. इकडे मिहिकासुद्धा बघते. आता मुक्ता ह्या सागरजवळ जाते आणि सागरचं पुन्हा एकदा मिठीमध्ये घेऊन अभिनंदन करते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या कंपनीचे जे डिपार्टमेंटचे रिपोर्ट असतात ते आता ही मिहिका जी असते त्या मिहिकाने चेंज केलेले असतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सागर सर्वांचे अभिनंदन करतो. सागर बोलतो की मला तुम्हाला सर्वांना एक सांगायचं आहे की जोपर्यंत माझी ही बायको मुक्ता माझ्यासोबत आहे तोपर्यंत मी कधीच हरू शकत नाही, असे सागर सर्वांना बोलतो. तेव्हा हे ऐकून हर्षवर्धनचा तर खूप जळफळाट होतो. त्यावेळेस आता सागर सर्वांसमोर मुक्ताला बोलतो की मुक्ता, खरोखर हे सर्व तुमच्यामुळे झालंय, मी सर्व याचं श्रेय तुम्हाला देणार आहे. तेवढ्यामध्ये आता हर्षवर्धन लगेच तेथून गायब होतो. तर मिहिका लगेच आपल्या जवळ बघते तर आता हर्षवर्धन गायब झालेला मिहिकाला दिसतो. त्यानंतर आता ही मिहिकासुद्धा या हर्षवर्धनच्या पाठीमागे येते आणि खूप मोठमोठ्याने हसू लागते. त्यावर हर्षवर्धन विचारतो की काय झालं एवढं मोठ्याने हसायला? तर आता ही मिहिका बोलते की तुमचा जिथे जो काही अपमान झाला, जे काही सर्वजणांनी सागर कोळीला टाळ्या वाजवलं त्यामुळे मला तर खूप आनंद झाला, असे पण आता मिहिका या हर्षवर्धनला सांगते. त्यानंतर ही मिहिका या हर्षवर्धनला बोलते की आता मला तर खूप आनंद झालेला आहे आणि एवढीच एक गोष्ट आहे की ती मला नेहमी आनंद ठेवू शकते, असे पण आता ही मिहिका बोलते.
त्याच वेळेस मुक्ता तिथे येते. मुक्ता ही सर्व बघते. मुक्ता लगेच आपल्या मनाशी बोलते की एकीकडे ही तर अगदी हर्षवर्धनशी प्रेमाने वागते, दुसरीकडे रागराग पण करते. नेमकं याचा जाब मी मिहिकाला विचारू का, असे मुक्ता ही आपल्या मनाशी बोलते आणि आता मिहिकाच्या जवळ येऊन उभी राहते. त्यानंतर पुन्हा आता ही मिहिका हर्षवर्धनला बोलते की एकीकडे तुम्ही काय बोलले होते की मी तुझा पूर्ण हट्ट पुरवेल आणि दुसरीकडे रागराग पण करताय, नेमकं काय समजायचं मी, असे मिहिका ही हर्षवर्धनला मुक्तासमोर विचारते. त्यानंतर आता इकडे ही मिहिका बोलते की मला नसेल द्यायचा महागडा फोन तर घेऊन देऊ नका, परंतु नाराज होऊ नका. हर्ष ह्या मुक्ताला बघतो आणि बोलतो की नाही, महागडा फोन काय, इथून पुढे तुम्ही जगातल्या कुठल्याही वस्तूवर बोट ठेवा, ती जर ही वस्तू ह्या हर्षवर्धननी दिली नाही ना तर नाव ठेवेल बदलून मी, असे पण हर्ष बोलतो. तेवढ्यामध्ये आता मुक्ता ही सर्व काही बघत असते. त्यानंतर आता हर्ष बोलतो की एकदा रोज जशी माझ्याशी हसते ना तशी हस बरं मिहिका तू. आता मिहिका थोडीशी स्माईल देते तर आता हर्ष खूप खुश होतो. दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये पडतात. हे सर्व बघून मुक्ताला थोडं वाईट वाटतं. मुक्ताच्या डोळ्यात पाणी येतं. तर सागर तिथे येतो. सागर बोलतो की किती वेळा सांगितलं मी मुक्ता, ह्या अशा माणसाकडे बघून कधी डोळ्यात पाणी आणायचं नसतं. आता हर्षवर्धन आणि ही मिहिका दोघे एकमेकांच्या हातात हात घेऊन इकडे सागरकडे बघतात. सागरसुद्धा यांच्याकडे बघत राहतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.